नांदगावपेठेतील माध्यमिक कन्या विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं मेळाव्याचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थी या मेळाव्यात सहभागी झाले होते. तर माध्यमिक कन्या विद्यालयाच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलन तथा पत्रकार दिनाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्री राजन देशमुख यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तर सत्कार मूर्ती नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश दहातोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माध्यमिक कन्या विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. या प्रसंगी केंद्रप्रमुख वंदना पांडे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश दहातोंडे, पत्रकार राजन देशमुख, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दिनकर सुंदरकर तथा दैनिक मतदारचे प्रतिनिधी निलेश सरोदे यांचा यावेळी पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेहा कांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक प्राचार्या अलका मेश्राम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सोनाली वानखडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थीगण उपस्थित होते. सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमाचा वारसा हा विद्यार्थ्यांनी पुढे चालत ठेवावा असे प्रतिपादन यावेळी पांडे मॅडम यांनी केले. तर यावेळी प्राचार्या मेश्राम यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या सुप्तगुणांना चालना देण्यासाठी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहन सुद्धा विद्यार्थ्यांना केले. तर यावेळी विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. ढोल ताशा पथकाचे विविध प्रकार वाजवून त्यांनी प्रेक्षकांचे सुद्धा मन मोहित केले. यावेळी विद्यार्थिनी व विद्यार्थी या ढोल पथकात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. News twenty four Maharashtra bureau, Nandgaon Peth.
अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया.
Audio Jungle.